पदकमलं करुणानिलये वरिवस्यति योऽनुदिनं सुशिवे. अयि कमले कमलानिलये कमलानिलयः स कथं न भवेत्. तव पदमेव परं पदमित्यनुशीलयतो मम किं न शिवे. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. हे मंगलमयी करुणानिधान भगवती, जो तुझ्या पादपद्मांची प्रतिदिन पूजा करतो, म्हणजे जो तुझ्या पायांची प्रतिदिन पूजा करतो, हे कमले, हे कमलनिवासिनी, तो स्वतः साक्षात लक्ष्मीच्या निवासस्थानी राहणारा कसा बरं होणार नाही? अर्थातच तो विष्णुरूप होईल, नक्कीच होईल. तुझे चरण हेच परमपद आहे असे मानणाऱ्या मला त्याची प्राप्ती का बरं होणार नाही? नक्कीच होईल. हे गिरिकन्ये, नक्कीच होईल. हे भगवती, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.